थेट समाप्त. बंद प्रकाश बंद करा. कॅमेरा सु माय कॅ शॉ बंद समाप्त बट थेट समाप्त थेट बे 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. काय बोलतोस तू? चुना डिलीटच करून टाक.
1 0 आघाड लाईव्ह निर बंद करा. समाप्त थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापटा या सर्वांनी लाईव्ह वरती. शुभ सकाळ.
1 मिनिट 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. ओम हरिओम तत्सत.
आघाड लाईक @अहलग्रक 4857
गोरक्षनाथ दादा नमस्कार.
हॅलो म्हटले बटन.
का म्हणता दादा, कसे आहात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
हे चॅट पर्याय क म रि आ स थे 0 आता पाहत आहेत 1 लाईक. 2 मिनिटे 1 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
काय म्हणता दादा? काय चालू आहे तुमचं, काय नाही? लाईटीचं काय वातावरण आहे? कांदा. ओम नम शिवाय.
2 0 आघाड ला ॲट ह हे @अहलग्रक 4857 मॉडरेटर केले लाईक बटन.
धन्यवाद दादा.
सक्रिय करणे हे चॅट पर्याय नि कॅमे चॅट हे @अहलग्रक 4857 मॉडरेटर लाईट रात्री होती बटन.
हो का? आमच्याकडं पण आता गेली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सकाळी 6:30ला गेली. आता काय मग वार बदल. हा 6:30ला वार बदलला आता.
हे चॅट निर कॅ शॉ आणि स थेट 3 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईटवाल्याला म्हणा तुम्ही यार आमच्या वारचं शेतामध्ये जा म्हणा बरं, तुम्ही लोड सेटिंग करतात. सरकारला म्हणा तुम्ही दार द्या म्हणा, तुम्ही जनतेचे सेवक आहे ना म्हणा. मग आमच्या शेतामध्ये कांदे भरायला कोणी सरकी भराय.
म कॅ हे @Ahalgrat4857 moderator. Light रात्री होती बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आजच आता सरकारला म्हणा, या म्हणा तुम्ही जनतेला वोट मागायला येता म्हणा, तसं तुम्ही शेतकऱ्याच्या शेतामध्ये या म्हणा दारे धरण्यासाठी.
हे चॅट पर्याय ने कॅप र आ स थेट 4 7 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. अरे भावांनो, तुम्ही असं काय करता? 2-3 लोक अनफॉलो झाले. भावांनो, असं नका करत जाऊ रे भाऊ. अरे तुमचाच मित्र आहे मी. 2-3 लोक काय करतात, पटकन अनफॉलो करून टाकतात. <laughs>
7 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्व आहे लाईव्ह वरती, पटापट पटापट लाईक करून टाका. एक लाईक झालेली आहे, 6 लाईक तरी करून टाका आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा भावांनो. <laughs> हे आपला आयडिया सारखं नाहीये की एक दाबला म्हणजे क्वालिटी ऍक्टिव्हेट झाले की पैसे कटले म्हणून. सबस्क्राईब तर करणे फक्त.
थेट स आ श र क म क श च 2 @JagdishDeokar3864 moderator. Om Sairam दादा बटन.
ओम साईराम, ओम साईराम दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे. वरती आलेलो आहे मी, छत वरती मस्त दुसऱ्या माल्यावरती.
2 @JagdishDeokar3864 moderator. 2 number मतदान बटन.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले जुने मित्रमंडळी तर करणारच आहे लाईक, पण नवीन मित्रमंडळींना पण सांगतोय भावांनो, तुम्ही पण चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा आणि होऊ द्या आपली ओळख. नवीन मित्र कशासाठी असतात, जुने मित्र कशासाठी असतात, तर ते आपले एक गोड नाते टिकवण्यासाठी.
2 चॅट श क म क श आ स थे 11 आता पाहत आहेत 2 लाईक.
धन्यवाद जगदीश दादा. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा भावांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. जमताय ना बघ बरं, माणूस चुकलं तर शिकलं असं असतं जगदीश दादा.
7 आता पाहत आहेत 2 लाईक.
काय ना, माणूस एकदा चुकला ना तर खूप काही शिकून जात असतोय.
स थेट.
काय येऊन जाईल तुम्हाला हे नवीन नवीन फोन.
सम श र क म क श हे @JagdishDeokar3864 moderator.
बघा जमले का नाही तुम्हाला?
झालं का चहा पाणी बटन.
हो झालं ना.
हे 4857 मॉडरेटर. गहू पेरला का एकरी गहू किती होतो तुमच्या रानात बटन.
आमच्याकडं
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तसं एकरी सगळे म्हणजे 5-6 एकर पेरले समजा होतं 50-60 क्विंटल. आता तसं एकरी म्हणलं तर सांगता येत नाही, 12-13च्या वरती होतो.
2 चॅट ने म कॅ र श 8 स थेट 7 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला. 6-7 लोक आहे वरती नुसते बघत आहे भावांनो, बघू नका. तुमचा पण परिचय द्या. आपल्या गोरखदादा सारखं, जगदीश दादा सारखं तुमचा पण परिचय आम्हाला हवा आहे. <laughs> जगदीश दादा आणि गोरक्षनाथ दादा हे आपले जुने सहकारी आहे, जुने मित्र आहे. तसे तुम्ही पण आमचे सहकारी आहात नवीन. तर भावांनो खरंच तुम्ही व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि लाईव्हला लाईक करून घ्या. कसम खा के हो.
7 1 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट 8 श र कॅ म कॅ श न च 2 @ahalgrak4857 moderator. गहू पेरला @Jagdish Deokar 3864 मॉडरेटर.
आता ते भाऊन ते पाहतात दादा.
2 नंबर मतदान बट @हे अहलग्रक 2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुमच्या वाणीच आपले मोठे बंधू सांभाळून घेतात ना शेती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि बाबा मग ते हार्वेस्टर आलं ते समजतं ना आपल्याला काय ते.
निर श कॅ म कॅ र श आ सम थेट 8 13 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून टाका भावांनो आणि कमेंट करा छान छान. कल तब चुप बैठे हम बोले कुछ बोलना टरर.
8 13 आता पाहत आहेत 2 लाईक. 8 स 8 श कॅ कॅ श न च हे @JagdishDeokar3864 moderator. सोनालीला फोन करतो मी बटन.
ओके ओके दादा, का कामात असेल तर जाऊ द्या, आपण येरी दुपारून पण घेऊच, जरा नेट पुरलं तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं करा मग फोन, काही कामात असेल तर मग जाऊ द्या मग. कारण की एक दोळा बायांची स्वयंपाकाची पण खूप घाई असते महिला मंडळांची.
हे चॅट श कॅ कॅ आ स थेट 9 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या सर्वांनी लाईव्हला. 5 लोक भरती. नवीन मित्रमंडळी नुसतं बघत राहतात बाबा हो. हा.
9 7 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
उधर चला मैं इधर चला, जाने कहा मैं उधर चला, अरे फिसल गया.
@अहलग्र चॅट पर्याय @अहलग्र4857 मॉडरेटर. मला गहू पेरायचा आहे. 3 एकर गहूपेक्षा मक्का परवडत, काय करू? सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मक्का परवडेल न, गहू पेरून पाहा ना मग. तसं नाही, आम्हाला गेल्या वर्षी खूप सारा गहू झालता, पण पाण्या कधी थंडी नाही होता ना, ते गहू बारीक पडतात पाण्यानं कधी कधी. घाट्यानं प्याचा खेळ असतोच म्हणा तो, पण पेरा पोटापुरतं. मक्का पण पुरडेल तसं म्हटलं तर, पण गहू पेरून पहा.
श कॅ कॅ श आ स थेट 8 आता पाहत आहेत, 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला. लाईक केले नसेल तर स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. डोळाच तपासून यावा लागतो. खूप कसा काळा काळा पडला डोळ्यापाशी असं.
4 आता पाहत आहेत, 2 लाईक.
गेले काही काही मित्र. सबस्क्राईब करा रे भावांनो, लाईव्हला लाईक करा. चार पाच लोक आयसीसी वरती गंमत तर का बघू.
11 मिनिटे 42 सेकंद. 4 आता पाहत आहेत, 2 लाईक.
कसं दिसतं या मराठ्याच पोर. काय जबरदस्त वजं राहतं घरावर.
@अहल चॅट प ने श कॅ म कॅ श आ स थेट 7 आता पाहत आहेत, 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. ओ आ.
बा थेट सम आणि श कॅ श च @अहलग्रक4857 मॉडरेटर. शेतकऱ्यांवर एखादा व्हिडिओ बनवा बटन.
ओके दादा, अरे हेच खरं बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बनवणार मी. बनवणार बनवणार. कावळा कसला विचित्र आवाज काढतो रे पक्षी. <laughs>
चॅट प ने कॅ म शॉ आणि समा थेट 13 6 आता पहा आहे 2 लाईक.
पटापट लाईव्ह ती नुसते गंमत बघते बा आपले मित्रमंडळी. <laughs> भावांनो, अरे तुम्ही पण काहीतरी कमेंट करा एखादी, तुमची पण आम्हाला ओळख होऊ द्या. <laughs> चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा रे भावांनो.
थेट सम आ श कॅ म कॅ श न च 2 @ahalgrak4857 moderator. झालं का फराळ पाणी बटन.
मग आता होईलच ना 9 वाजता, 9-10 वाजता करू जेवण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता टप्पा पांगवायला गेल ते आईन ते स्प्रिंकलरचा. टप्पा बदलणं लागतो ना.
चॅट प ने मा क र आ स थेट स 8 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे, कशासाठी उतरावे तंबूत्व फुल, कोण नेले कोणासाठी रक्त ओले बघ.
पण 6 आता पाहत आहेत 2 लाईक. प थेट स आठ श र म कॅ श न च @ahalgrak4857 moderator. Sprinkler कशावर बदललं बटन.
हरभरा, गहू, मक्का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही घेतलं का स्प्रिंकलर? स्प्रिंकलरचा सेट घेतला नाही जगदीश दादा, गोरख दादा तुम्ही? अ त्या तुट्टी समोर मी असं सहज चाललो होतो. माझं चाल एकदम स्लो आहे. मला कपात तर पुढं पळा जा तर पुढं काय याचा सांगता येतं मग. जाऊ जाऊ तर ते स्प्रिंकलर माझ्या अंगावर एक तुटी, पाणी पाणी. लवकर पळावा तर पुढं काय कशाला धडकल माणूस याच सांगता येत नाही.
@ahalgrak 4857 मॉडरेटर. हे माझ्याकडे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर जाऊ जाऊच तर ते स्पिंकरची एक तुटी, अंगावरती एक फवारा फार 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 म्हणलं गेलं कामातून. रस्त्यात आई आली आणि मग आईनं नेलं मग पुढं. Sir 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 आणि एकदम भारी थंडगार तोडा लागतो त्याचा.
दो चॅट पर्याय निर शे कॅ मा कॅम री श आ सम 17 मी 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
एवढं अवघड असतं रे भाऊ.
आघाडीचे 8 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट सम कॅम कॅम श ने च 2 @ahalgrat4857 moderator. पुढच्या वर्षी गुंठागण करायचा आहे 5 एकराला बटन.
हो का? बापरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते ड्रीप पण पुरवडतं बरं का, पाण्याची पण बचत होती ड्रीपमुळे. यार कोणत्या तरी भागात ऊस असायला पाहिजे. ओ जगदीश दादा, येता येता आपल्याला ऊस घेऊन या बरं का, जिथं ऊस भेटला तिथं, किंवा तुम्ही तरी घेऊन या करवंद किंवा ऊस. गोरक्षनाथ दादा. किंवा मोसंबी तरी घेऊन या, कोणाच्या वावरात मोसंबी असेल तर.
चॅट श कॅ रीट शॉ आणि स थेट 8 9 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो.
8 थेट स 8 रि कॅ श ने 2 @ahalgrat4857 moderator. पाणी भरायला अवघड आहे बटन.
हो का? बर ते हो ना, ते खरंय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण पुढं पुढं पळत बरं का दांडात पाणी. गहू मोठाले झाल्यावर तर मग करावंच लागेल ना दादा. लहान लहान आहे तो फिरते ते स्प्रिंकलर फार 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 फार. ते एक रिंग म्हणून काहीतरी आहे बरं का, एक रिंगर म्हणून तुम्हाला मी व्हिडिओ पाठवेल त्याचा. सर्व स्प्रिंकलरचं काम ते करता म्हणतात. काय रे? मला कोण आवाज याला?
2 चॅट श कॅ मा कॅप श ने च दो @ahalgrat4857 moderator. माझ्याकडे कांदे आहे, कांदे घेऊन येऊ का? बटन.
हा, या बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते तरी चांगले. बेसना संघ, बेसन भाकर संघ कांदा कच्चा पटकन फोडायचं बुक्कीमध्ये. आपल्याला काय बेसन भाकरीचा पाहुणचार. एक बेसन आणि ज्वारीची भाकर. शेतकऱ्याची खास आवड म्हणजे कांदा आणि भाकर, बेसन.
चॅट ने कॅमेरा सुरू करा बटन. स माय कॅम श आ स थेट 20 मिनिटे 43 5 आता पाहत आहेत 3 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कोणीतरी लाईक केलं ब. Thank you, thank you. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भावांनो.
वी थे स शॉ कॅमे मा कॅमे शे ने चा दो @ahalgrat4857 moderator. माझ्याकडे कांदे आहे. @ahalgrat4857 moderator. बेसन भाकर कोणा खाल्ली होती माहीत आहे का तुम्हाला? कांदा पण बटन.
का कोण?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> बाबासाहेबांनी. कोणा पुन्हा मला एवढं काही माहित नाही बाबा. आपण शेतकरी लोक खातात हे मला माहिती आहे.
चॅट कॅमे कॅप रीटच शॉर्ट आणि सम थेट 21 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
चला मी येतो तुमच्या घरी बरं. मस्त शेतातच जेवू, मस्त आपण न्याहारी करू मस्त झाडाखाली. <laughs> वहिनींना किंवा मावशीला सांगायचं की भारी बेसन आणि भाकर घेऊन या शेतामध्ये. मी आईला म्हणतो राव एखाद्या वेळेस बेसन तरी कर राव, पण ते आहे ना करते आई बेसन.
4 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला. 4 लोक आहे शिशीवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
बा थेट आ श र कॅ श चॅट पर bot chat filter top message bot निवडले आहे. निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये @ahalgarak4857 moderator. तुम्हाला माहीत नाही का बटन.
नाही हो दादा, ते मला माहित नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाबासाहेबांचं माहित आहे मला, पण ते बाकीचं नाही माहित ना मला पुढं.
लाईव्ह चॅट चॅट न श कॅम कॅ र श आ स थे ते सहा आता पाहत आहे तीन लाईक.
मग फोन करणार गोरक्ष दादा ना दादा, फोन पे चालू का तुमचा? <laughs> नेटचा रिचार्ज मारा बरं का एक. तुमचा देऊन टाकील मी. देऊन टाकील मी तुमचा. जे काय ते पैसे मार. अवघड झालं भो. आमचं सरकार पगार कधी देतं काय?
23 तीन आता पाहत आहेत तीन लाईक. ते थेट समाप्त 23 मिनिटे तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईव्हला कमेंट करा.
ते थेट स आ कॅ कॅम श न चॅट दो @ahalgarak4857 moderator. पप्पांना फोन करा ना बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, कसं करू मी फोन? <laughs> करतो मी फोन. नक्की फोन करील मी. पुन्हा काका म्हणालच भाऊ खरंच. तुमच्या दोघा भावामध्ये बोलतात, मला बोलता का कधी? काकांना पण बोलवा लाईव्हला.
@ahalgarak4857 moderator. मला फोन करा तेव्हा टाकतो तुम्हाला नेटचा बॅलन्स बटन.
हो हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असा हात मोकळा मग करतो राव, या हाताच्या आड मोडावं असं. असं असं वागता सुद्धा युरल निरा वजन 70-71 किलो झालं, वय पाहिलं कमी 32-33 पर्यंत. बाबो काय करावं रे बाबा. व्यायाम करतो ते वागता येत नाही साल.
चॅट न श कॅम म श आ स थेट 25 मिनिट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
आपले जगदीश दादा गेले कुठे?
नवीन फोन येणारच थोडा थोडा प्रॉब्लेम पण शिकलं तर माणूस चुकलं, चुकलं तर माणूस शिकलं येईल त्यांना पण. मला पण जेव्हा फोन घेतला का होता का जगदीश दादा, गोरक्षनाथ दादा, मला या फोन मधलं काहीच नव्हतं माहीत. मी पोरायला फोन करू करू विचारून विचारून हा खूप लोचा झालता या फोनचा माझ्याकडून. भाषा रशियन झालती तर मी खूप प्रॉब्लेममध्ये पडलो होतो खरंच. तर मी ते बरं झालं गुगल असिस्टंट होतं.
आघाड दोन आठ थेट स आठ कॅ कॅम ने चार दो @अहग्र4857 मॉडरेटर 2 GB लागतात तुम्हाला बटन.
हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट कॅम कॅ आठ स थेट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
ओनली नेट बघा. Only net pack.
26 मिनिटे 58 सेक दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
झाला बस स्प्रिंकलर सुरू.
27 मिनिटे दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
चला बाय बाय मित्रांनो, येतो थोडा वेळाने, नंतर घेऊ लाईव्ह.
27 मिनिटे 21 थेट स दोन आता पाहत आहेत तीन लाईक थेट समाप्त. ठीक आहे. यूट्यूब समाप्त.